हॅलो एव्हरीवन, आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत राज्यशास्त्र Class 12 यासाठीची बोर्ड एक्झामची उत्तरपत्रिका. जो एक मुलगा टॉपर आहे त्याची आपण आज एका विद्यार्थ्याची उत्तरपत्रिका तपासणार आहोत किंवा उत्तरपत्रिकेचा आपण अनालिसिस करणार आहोत. या उत्तरपत्रिकेमध्ये त्याने उत्तरं कशा प्रकारे लिहिली आहेत, त्याने प्रेझेंटेशन कसं केलं आहे, कोणते उत्तर किती लिहिले तर किती मार्क पडतील, ऑब्जेक्टिव्ह कसे सॉल्व्ह करायचे, चुकीची जोडी कशी लिहायची, हे तुमचे जे छोटे छोटे डाऊट्स आहे किंवा उत्तरपत्रिकेमध्ये काय करू नये किंवा काय करावे ज्याने मार्क्स मिळतील. तर हा आपला पहिला पेपर आहे एका स्टुडंटचा ज्याला 93 मार्क मिळाले पॉलिटिकल सायन्समध्ये आउट ऑफ 100. आणि एक दुसरा मुलाचा आहे दीपक राखेडे नावाच्या स्टुडंटचा. त्या मुलाचा पेपर आपण उद्याला मोठ्या टीव्हीवर बघणार आहोत, कारण की थोडा टेक्निकल प्रॉब्लेम झाल्यामुळे आपल्याला स्मार्ट टीव्हीवर हा पेपर डिस्कस करता येणार नाही आहे. त्यामुळे उद्या 97 मार्काचा पेपर आउट ऑफ 100 97 मार्काचा पेपर आपण उद्या अनालिसिस करणार आहोत. तर आजच्या अनालिसिसमध्ये आपण बघणार आहोत पॉलिटिकल सायन्स. बघा, 29/2/2024 रोजी झाला होता हा पेपर पॉलिटिकल सायन्स लास्ट इयरला. हा बोर्डाचा आहे, तुम्हाला कशाने माहीत पडेल बघा, इथे मार्किंग स्कीम वगैरे दिली आहे, बोर्डाचा आहे, अधिकृत आहे बोर्डाचा, HSC एक्झामिनेशनचा आहे. हा माझा म्हणजे प्रॅक्टिस पेपर वगैरे नाही आहे, तर हा एका स्टुडंटचा ईमेलने मागवलेला बोर्डाचा पेपर आहे. ते सगळं बोर्डाचं त्याच्यावाला इन्फॉर्मेशन आहेत. सुरू करूया आपण. आता हा बोर्डाचा पेपर होता मागल्या इयत्तेमध्ये, तर त्याचा पहिला प्रश्न काय होता ते आपण बघूयात. मी प्रश्न तुम्हाला वाचून सांगेल, प्रश्नपत्रिका माझ्याकडे आहे ते मी वाचून सांगेल तुम्हाला, आणि त्याचे जे आन्सर आहेत ते तुम्हाला त्या स्क्रीनवर दिसेल. आपण चेक करूया कशा प्रकारे ते आन्सर लिहिले आहे स्टुडंट. तर तुमच्याकडे 2024ची प्रश्नपत्रिका असेल, पॉलिटिकल सायन्सची 2024ची जर तुमच्याकडे प्रश्नपत्रिका असेल तर तुम्हाला पण सोपी जाईल ते चेक करायला. तर पहिला प्रश्न होता प्रश्न क्रमांक 1 मधील अ, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. आता कंसातील योग्य पर्याय निवडायचा आहे, कंस राहील त्यात 4 पर्याय राहील, त्यातून योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करायचं आहे. पहिला प्रश्न होता त्यातील 1, आज युरोपीय संघातील डॉट डॉट देश शेंगेन प्रदेशाचा भाग आहे. त्याचं उत्तर तर 22 देश. तर बघा याने उत्तर बरोबर लिहिलं आहे त्यामुळे 1 मार्क मिळाला. आणि त्याला उत्तराला अंडरलाईन केलाय. हे बघा, टॉपर काय करतात तर उत्तराला अंडरलाईन करतात. विधान पूर्ण लिहायचं आहे आणि जो उत्तर राहील त्याला अंडरलाईन करायचं आहे. नाहीतर काय काय करतात, नुसतं 22 लिहून येतात उत्तर म्हणून, तर ते चूक आहे, त्याला मार्क मिळत नाही. कारण आपल्याला काय करायचं आहे, विधान पूर्ण करायचं आहे आणि उत्तराला अंडरलाईन करायचं आहे.
दुसरा प्रश्न होता की खाजगी व सार्वजनिक उद्योगात समाविष्ट होणाऱ्या अर्थव्यवस्थेला डॉट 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 अर्थव्यवस्था असे म्हणतात. तर खाजगी आणि सार्वत्रिक उद्योग समाविष्ट होणाऱ्या अर्थव्यवस्थेला मिश्र अर्थव्यवस्था म्हणतात. त्यामुळे मिश्र या उत्तराला काय केलं त्याने? अंडरलाईन केलाय. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की कसं प्रकारे त्याने मिश्र या शब्दाला अंडरलाईन केलाय, उत्तराला अंडरलाईन केलाय. थर्ड प्रश्न होता की संयुक्त राष्ट्र संघाने जागतिक पर्यावरण आणि विकास आयोगाची स्थापना डॉट डॉट वर्षी केली. तर त्याचं उत्तर आहे 1983. हे त्याचं उत्तर आहे. 1983 मध्ये काय केले? संयुक्त राष्ट्राची स्थापना केली. आता मराठीत आकडे लिहा किंवा इंग्रजीमध्ये आकडे लिहा, मार्क मिळणारच आहे, त्यामुळे काही तेवढा इश्यू नाही. फक्त उत्तर लिहिल्यावर त्याला अंडरलाईन करत चला. चौथा प्रश्न होता, आज नियोजन आयोगाची जागा डॉट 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 आयोगाने घेतली. तर त्याचं उत्तर होतं नीती आयोग, ते अंडरलाईन केलं आहे. आता तुम्हाला कळलं असेल की कशा प्रकारे नुसतं उत्तर लिहून यायचं नाही प्रश्नपत्रिकेत, तर उत्तरपत्रिकेत, तर आपल्याला काय करायचं आहे? प्रश्न लिहायचा आहे आणि जे उत्तर असेल त्याला अंडरलाईन करायचं आहे. म्हणजे ब्रिक्स संघटनेतील 2010 साली डॉट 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 या देशाचा समावेश झाला, तर दक्षिण आफ्रिका हे उत्तर आहे, त्याला अंडरलाईन केलं आहे. पूर्ण वाक्य लिहायचं आणि त्याला अंडरलाईन करायचं. आता बघा, चुकीची जोडी कशी लिहायची? तर बघा, इथे तुम्हाला चुकीची जोडी असतो प्रश्न क्रमांक 1 ब मध्ये. तर बघा, पूर्ण जोड्या लिहित नाही बसायचं, पहिलं लिहायचं प्रश्नाचं क्रमांक योग्य प्रकारे टाकायचं. 1 आहे तर 1, रोमन असेल तर रोमन, किंवा आपले इंग्रजी लेटर्स असेल तर इंग्लिश लेटर, किंवा मराठी आकडे असेल तर मराठी आकडे, किंवा अ ब क असेल तर अ ब क. तर हे बरोबर टाकत चला. तर इथे रोमन अंकात पहिला प्रश्न होता आणि ते चुकीची जोडी बघा, चुकीची जोडी लिहायची पहिले आणि त्याला दुरुस्त करायची खाली. चुकीची जोडी काय होती याच्यात? तर युरोपीय संघातील चलन डॉलर दिलं होतं, तर ते काय होतं? चुकीचं होतं. युरोपीय संघातील चलन डॉलर नाही तर काय युरो आहे. त्यामुळे इथं काय केलं आपण? त्याला बरोबर करून लिहिलं, युरोपीय संघातील चलन काय तर युरो होतं. प्रश्न क्रमांक 2 होता की भारतातील प्रौढ मताधिकार हे 20 वर्ष दिलं होतं, हे चुकीची जोडी होती आणि बरोबर करून होतं त्याला भारतातील प्रौढ मध्ये जर कितीला 18 वर्ष पूर्ण करेल त्याला मतदानाचा अधिकार आहे आपल्याकडे भारतामध्ये. तिसरी चुकीची जोडी होती कामगार संघटना राजकीय संस्था, तर ही राजकीय संस्था नाही तर बिगर राजकीय संस्था आहे, ज्याला आपण नागरी संस्था सुद्धा म्हणतो. तर क जो असतो प्रश्न आपल्याला, पहिला प्रश्न कितीला आला आपल्याला? 5 मार्काला होता, 1 मधला अ, त्यातला ब होता 3 मार्काला आणि क होता 4 मार्कला. तर आपण या विद्यार्थ्याला बघू शकतो आपल्याला किती मिळाले आहेत. तर पहिल्या प्रश्नात त्याला 5 आउट ऑफ 5, दुसऱ्या प्रश्नातील ब मध्ये, पहिल्या प्रश्नातील ब मध्ये 3 आउट ऑफ 3, तर क मध्ये 4 आउट ऑफ 4 आहे. तर क प्रश्न काय असतो आपला? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. यात पण विधान पूर्ण लिहायचं आहे. काय करायचं आहे? विधान पूर्ण लिहायचं आहे क मध्ये सुद्धा. तर बघा, इथे चुकीचं उत्तर लिहिलंय त्याने, त्यामुळे त्याला मार्क नाही मिळाला. सॉरी नाही, त्याने बरोबर लिहिलंय, ते क्रॉस नाहीये, तर ते उत्तर रिचेकिंग करताना डबल साईन मारण्यात आली, उत्तर बरोबर आहे.
क मधील पहिला प्रश्न होता 2024 मध्ये, आंतरराष्ट्रीय आर्थिक संबंधात वाढ झाली कारण जागतिकीकरणाचा प्रसार झाला, त्यामुळे उत्तराला कारणाला त्यांनी अंडरलाईन केला आहे. दुसरा होता, भारतात नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली कारण जनतेचे राहणीमान सुधारणे आणि सर्वांगीण विकास घडवून आणणे यासाठी, त्यामुळे त्याला त्यांनी काय केलं, अंडरलाईन सुद्धा केलेलं आहे. काय केलं त्याने, अंडरलाईन केलेलं आहे. प्रश्न 3 होता, युनिलिव्हर ही ट्रान्सनॅशनल कंपनी आहे कारण काय होतं, ती कोणत्याही एका राष्ट्राला बांधील नाही, त्यामुळे त्याला अंडरलाईन केलं. त्याला पूर्ण आउट ऑफ मार्क मिळाले 4. आणि ड प्रश्न असतो 1 ड, सगळे ऑब्जेक्टिव्ह आपण डिस्कस करतो आणि ही इम्पॉर्टंट याच्यातली 1-2 रिपीट सुद्धा होणार ह्या वर्षी सुद्धा. तर दिलेल्या विधानासाठी समर्पक संकल्पना लिहा. तर यात विधान लिहायचं गरज नसते, परंतु तुम्हाला वेळ असेल तर लिहू शकता, डायरेक्ट तुम्ही संकल्पना लिहू शकता. तर एक होतं, जेव्हा एक देश इतर देशावर लष्करी बळाच्या वापराशिवाय प्रभाव पडतो त्याला आपण सॉफ्ट पॉवर म्हणतो, आणि लष्कराचा वापर केला तर हार्ड पॉवर. 2, जास्त उत्पन्न देणाऱ्या जातींचा बियांचा विकास, सिंचन पद्धतीचा विस्तार कधी केला होता आपण, हरित क्रांती 1960च्या दशकात. तिसरं होतं, शासकीय खात्यातील अधिकाऱ्यांच्या विरोधातील तक्रारीची चौकशी करणारे व्यक्ती, लोकपाल किंवा लोकायुक्त. ओके, त्याला अम्बुड्समन असं सुद्धा म्हणतो. जगातील इतर देशाशी संबंध प्रस्थापित करणे म्हणजे परराष्ट्र धोरण. बघा सगळं त्याला आउट ऑफ मिळाले. तर प्रश्न क्रमांक 1 मधला ई असतो, गटात न बसणारा शब्द ओळखा. तर पहिला गट होता लाल बहादूर शास्त्री, नरेंद्र मोदी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अटल बिहारी वाजपेयी. लाल बहादूर शास्त्री, नरेंद्र मोदी, अटल बिहारी वाजपेयी हे तिन्ही पंतप्रधान होऊन गेले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पंतप्रधान नाहीये, त्यामुळे ते आउट ऑफ म्हणजे गटात न बसणारा व्यक्ती आहे किंवा संस्था असू शकतात. तर आता बघा दुसऱ्या याच्यात काय दिलं, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMF, आशियाई विकास बँक, जागतिक बँक, वर्ल्ड बँक आणि महाराष्ट्र बँक, हे सगळ्या इंटरनॅशनल मॉनिटरी फंड मध्ये येतात. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, आशियाई विकास, जागतिक बँक, पण महाराष्ट्र बँक हे नाहीये, त्यामुळे महाराष्ट्र बँक आउट ऑफ निघाला. हवामान बदल, जंगलतोड, प्रदूषण, राजकीय पक्ष, यामध्ये राजकीय पक्ष बाहेर निघाला. आणि प्रश्न चौथा होता सार्कची सभासद राष्ट्रे, ज्यामध्ये भारत, नेपाळ, श्रीलंका होतं, चीन नाही आहे, चीन आउट ऑफ. आता आकृती पूर्ण करा, तर मी काही उद्या आकृत्या सुद्धा घेऊन येतो. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहोत, जेवढ्या काही इम्पॉर्टंट आकृत्या आहे त्याच आकृत्या मी डिस्कस करणार आणि त्यातूनच आकृत्या येणार. उद्या काय करणार आपण, इम्पॉर्टंट ज्या काही आकृत्या आहेत त्या उद्या आपण डिस्कस करणार आणि त्यातीलच आकृती येणार तुमच्या बोर्ड एक्झाम मध्ये. 101% शुअर राहा की तुमचे 4 मार्क, संकल्पना चित्र पूर्ण करायचे 4 मार्क, प्रश्न क्रमांक 2 मधील 1 येतो 4 मार्कला, संकल्पना चित्र पूर्ण करा, ते 4 मार्क उद्याच्या व्हिडिओ नंतर पक्के होणार. आणि त्याचाच प्रश्न क्रमांक ब, खालील नकाशाचे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे द्या, 5 मार्कासाठी येतो, तो पण तुमचा मी दिलेल्या नकाशामधून किंवा अनालिसिस केलेल्या नकाशामधूनच येणार. म्हणजे 9 मार्कासाठी तुम्हाला प्रश्न क्रमांक 2 उद्याचे 2 व्हिडिओ लेक्चर येणार, त्यातून कव्हर होणार. त्यामुळे उद्याचे दोन्ही व्हिडिओ लेक्चर काय करायचे तुम्हाला ऐकायचे आहे, समजून घ्यायचे आहे, नोट्स काढू शकले नोट्स काढायचे किंवा त्याला रिवाईज करायचे. आणि 20 तारखेला महारिव्हिजन सेशन होणार, लाईव्ह होणार. जर तुम्ही सर्वांनी अधिक सपोर्ट केला, जास्त संख्येने उपस्थित राहिला तर तो महारिव्हिजन सेशन मी घेणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला ऑल पेपरचे व्हेरी IMP, ज्यातून 80% पेपर येऊ शकते असा मी पेपर तुमच्या हाती देणार आहे, पेपर लीक करणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त सपोर्ट करायचा आहे. तर उद्याच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण संकल्पना चित्र घेऊन येणार आहोत आणि खालील नकाशाचे निरीक्षण करून प्रश्नाचे उत्तर लिहा, असे 9 मार्कासाठी उद्याचा व्हिडिओ असणार. 10 मार्क आपण कव्हर केले लास्ट व्हिडिओमध्ये. आज आपण काय केलं, पेपर प्रेझेंटेशन, रायटिंग स्किल वगैरे सगळं बघितलं. उद्याच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण काय करणार आहोत, 9 मार्कासाठीच असणार इम्पॉर्टंट क्वेश्चन जे आहेत नकाशाचे आणि संकल्पना चित्र ते घेऊन येणार आहोत. आणि मग आपण डिस्कस करणार आहोत उद्याच्या संध्याकाळच्या लेक्चरमध्ये चुकी बरोबर सकारण सांगायचे इम्पॉर्टंट क्वेश्चन. आणि दुसरं गोष्ट म्हणजे खालील प्रश्नाची उत्तरे 80 ते 100 शब्दात लिहा, हे पण आपण उद्या डिस्कस करणार आहोत 10 मार्कासाठी. म्हणजे 10 10 20, कारणे सांगा 10, चुकी बरोबर सांगा 10, सकारण सांगा चुकी बरोबर 10 मार्काचं, आणि प्रश्नाची उत्तरे 80 शब्द 100 शब्दात हे 10 मार्काचं, आणि 9 मार्काचं तुमचं नकाशा आणि संकल्पना चित्र, असे 10 10 20 आणि 9 29 मार्काचं उद्या आपण काय करणार आहोत, उद्या आपण घेणार आहोत लाईव्ह सेशन. लाईव्ह सेशन आहे सर, रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला 4 व्हिडिओ मिळेल, त्यामध्ये सगळं आपण कव्हर करूया. तर हे संकल्पना चित्र कसं भरायचं तुम्हाला कळलं? ओके, तुम्ही बघू शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता. नकाशाचे उत्तर आपण डायरेक्ट लिहायचं, प्रश्न लिहायचा, नकाशाचा उत्तराचा प्रश्न लिहायचा नाही, डायरेक्ट उत्तर लिहायचं. आता बघा चुकी बरोबर कसं लिहायचं, तर आपल्याला फक्त एक चुकी बरोबर लिहायला 2 मार्क मिळते. त्यातील एक लिहितो की चूक आहे की बरोबर आहे ते सांगा, आणि एक त्याचं सकारण सांगा, म्हणजे कारण स्पष्ट करा. तर पहिला प्रश्न होता की 1980च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. तर हे विधान चुकीचं आहे, कारण 1990च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. त्यामुळे काय आहे, हे त्याला बरोबर मिळाले आहे 2 मार्क, एक मार्क त्याला स्पष्ट करण्यासाठी आणि एक चुकी बरोबर सांगण्यासाठी. लक्षात ठेवा नेहमी की एक चुकी बरोबर सांगण्याला 1 मार्क असेल आणि एक त्याला स्पष्ट करण्यासाठी. नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी करण्यात आली, तर हे विधान चुकीचं आहे असं त्यांनी लिहिलं, परंतु हे त्याचं चुकलं आहे, त्यामुळे त्याला 0 मिळालं. तर नियोजन आयोगाची स्थापना कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी करण्यात आली होती, हे बरोबर आहे. पण नीती आयोगाची हे लोकांचे राहणीमान सुधारण्यासाठी केली होती, म्हणून याने काय केलं, नीती आयोगाच्या जागी नियोजन आयोगाच्या जागी नीती आयोगाचं लिहिलं आणि चूक केलं. परंतु असं मिस्टेक आपल्याला करायची नाही आहे, प्रॉपर क्वेश्चन वाचा आणि त्याचं प्रॉपर उत्तर लिहा. हे सगळे चुकी बरोबर तुम्ही बघू शकता, 2024चा पेपर समोर ठेवून बघून घ्या सगळं.
आणि बघा, चुकी बरोबर मध्ये तुम्हाला काय करावं लागते, 7 पैकी 5 सोडवायचे असतात, मिनिमम 6 सोडून या, कारण की असं चुकू शकते एखादी चुकी बरोबर. त्यावेळेस तुम्ही काय राहा, बेनिफिशियल राहा. म्हणजे तुम्ही 5च्या ऐवजी 6 सोडून आले तर एक चुकलं तरी तुमच्या बरोबर 5 येणार, आउट ऑफ मार्क मिळणार, डोंट वरी. सहसंबंध कसा स्पष्ट करायचा सर? तर बघा, सहसंबंधासाठी इथे दिलेला आहे प्रश्न क्रमांक 4 मध्ये दुसरं त्यांनी स्पष्ट केलं आहे भारत आणि आफ्रिकाचे सहसंबंध. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे त्याला आउट ऑफ मार्क सुद्धा मिळाले. तिसरा प्रश्न त्यांनी सुशासन आणि ई प्रशासनाचा सहसंबंध. सुशासन आणि ई प्रशासन सहसंबंध पुढील प्रमाणे, अर्थ बघा, नंतर स्वरूप लिहिलं त्याने, नंतर सहसंबंध सांगितलं, उदाहरण सुद्धा दिले. हे सहसंबंध तुम्हाला स्पष्ट करायचे अशा प्रकारे. नंतर येतो आपला प्रश्न 5. काय तो नंतर प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक काय तो 5 येतो. तर प्रश्न क्रमांक 5 काय असतो आपल्याला, चौथा सहसंबंध असतो. आणि प्रश्न क्रमांक 5 असतो तुमचे मत 25 ते 30 शब्दात मांडा. मोजक्या 25 ते 30 शब्दात आपले मत मांडायचं आहे. तर पहिला प्रश्न होता पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे. त्याच्याने लिहिलेला नाही तो, नाही तेच पहिला लिहिलेला आहे त्याने, पर्यावरण हे संरक्षण काळाची गरज आहे. बघा कशा प्रकारे पर्यावरणाचा राष्ट्र सहमत असणे, उपाययोजना वगैरे त्याने सगळं त्याचं मांडलेलं आहे. शाश्वत विकास वगैरे वगैरे वगैरे, पर्यावरण संवर्धन वगैरे त्याने मांडलं आहे. तिसरा सोडवला त्यांनी डायरेक्ट हिंदी महासागरात भारताची भूमिका. आता हिंदी महासागरामध्ये भारताची भूमिका कशा प्रकारे त्यांनी स्पष्ट केली आहे, तर भारताला हिंदी महासागर लाभला आहे, त्यामध्ये भारताचं मध्यवर्ती स्थान आहे. कारण का भारत अनेक देशासाठी एक फ्युचर बघतो, भारतात अनेक देश काय करते त्याचं फ्युचर बघते, त्यामुळे हिंदी महासागर हे त्याचंच एक माध्यम आहे. कारण त्यातून अनेक वेळा काय होतं, एक्सपोर्ट इम्पोर्ट म्हणजे आयात निर्यात खूप मोठ्या प्रमाणात चालते. त्याचबरोबर मासेमारीसारखे व्यवसाय चालतात आणि त्यामुळे हिंदी महासागर हे खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. अशा प्रकारे त्याने स्पष्ट केलेलं आहे. जागतिकरणाच्या सकारात्मक नकारात्मक बाजू हा प्रश्न येणारच आहे, मला वाटतं ह्यावेळेस पण येऊ शकतो, तर हे बघून घ्या. जागतिकरण सकारात्मक नकारात्मक बाजू. जागतिकरण म्हणजे काय, तर एका देशाचा दुसऱ्या देशाशी आर्थिक देवाणघेवाण किंवा एका देशाची अर्थव्यवस्था दुसऱ्या देशाशी जोडणे म्हणजे जागतिकरण. आणि त्याच्या सकारात्मक बाजू बघा, त्याने एक एक स्पष्ट केलं आहे आणि नकारात्मक बाजू सुद्धा त्याने एक एक स्पष्ट केलेलं आहे. नंतर बघू शकता प्रश्न क्रमांक 6 असतो की खालील प्रश्नाची उत्तरे 80 ते 100 शब्दात लिहा. हे उद्याच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये होणार. 10 मार्काला असतो तब्बल, किती 10 मार्काला, कोणतेही दोन म्हणजे 5-5 मार्काचा एक प्रश्न असतो. 4 पैकी आपल्याला फक्त 2 सोडवायचे असतात, त्यामुळे खूप आजादी आहे इथे. तुम्ही बघू शकता त्याने पहिला प्रश्न कोणता सोडवला आहे, तिसरा डायरेक्ट, की राष्ट्रीय एकात्मता वाढी करण्यात आलेल्या संरचनात्मक तरतुदी.
त्याला 5 पैकी 3 मार्क पडले आहेत आणि 6 मध्ये 4 सोडवले आहेत. समाजातील विविध घटकाचे हक्क सुरक्षित करण्यासाठी भारतातील विविध संस्था स्पष्ट करा. तर कालच्या लेक्चरमध्ये बघा आपण विविध संस्था बघितल्या होत्या, जसे की अनुसूचित जमातीचा आयोग, राष्ट्रीय अनुसूचित जातीचा आयोग, राष्ट्रीय महिला आयोग, हे सगळे सांगायचे. बघा, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, अनुसूचित जमाती आयोग, राष्ट्रीय महिला आयोग, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, बालहक्क आयोग, बालहक्क संरक्षण आयोग, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, असे त्याला 3 मार्क मिळाले आहेत. प्रश्न क्रमांक महत्त्वाचा सगळ्यात असतो 7, जो की आपण कालच्या लेक्चरमध्ये कव्हर केला, की खालील कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सुमारे 150 ते 200 शब्दात लिहा. 10 मार्काला एकच प्रश्न असतो विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा. 80 पैकी 10 मार्क एकच प्रश्न देतो, त्यामुळे तिथे बरोबर प्रस्तावना लिहायची. प्रस्तावना लिहिल्यावर त्याचे प्रत्येक मुद्दे, प्रस्तावना बघा किती मोठी लिहिली त्यांनी, नंतर त्यातील मुद्दे घ्यायचे, एक मुद्दा काय होता, 2 मुद्दा काय होता, हे सगळं आपल्याला तिथे लिहायचं आहे. त्यानं काय प्रश्न कोणता लिहिला आहे, त्याने दुसरा प्रश्न लिहिला आहे ज्यामध्ये लिहिला आहे की आधुनिक काळात राज्याची भूमिका स्पष्ट करा. आता राज्याची भूमिका बघा, शासन म्हणून भूमिका काय आहे त्याच्यात ते स्पष्ट केले त्याने. त्याचबरोबर त्याने दुसरं स्पष्ट केलं आर्थिक प्रगतीमध्ये, नंतर लोककल्याणकारी योजनांमध्ये, राष्ट्र उभारणीमध्ये आणि नंतर शांतता आणि सुव्यवस्थामध्ये. त्यामुळे त्याला 10 पैकी 9 मार्क पडले विद्यार्थी मित्रांनो. किती? 10 पैकी 9. अशा प्रकारे तुम्हाला पेपर प्रेझेंटेशन करायचं आहे. या आजच्या व्हिडिओसाठी माझ्याकडून एवढं झालेलं आहे. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एवढं कंटेंट प्रोव्हाइड केलं आहे. आणि ह्या जो PDF आहे तो आपल्याला कुठे मिळेल, तर SR Tutorial या चॅनलवर तुम्हाला हा PDF free of cost मिळेल. अनेक संस्था, अनेक चॅनल्स यासाठी पैसे आकारतात बोर्ड टॉपरची आन्सर शीटसाठी, परंतु आपली ही answer sheet free of cost आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहेत SR ट्युटोरियलला. ते तुम्ही खालील दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून लिंकने जॉईन करू शकता किंवा टेलिग्रामवर class 10 12th English grammar SR tutorial टाकलं तरी तुम्हाला येऊन जाईल, किंवा त्याची लिंक मी प्रोव्हाइड करतोच. ओके, धन्यवाद. आणि काही क्वेरीज असतील तर माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला सर्वांकडे आहेच, नसेल तर 8308932725 यावर तुम्ही तुमच्या काही डाऊट्स वगैरे असेल तर विचारू शकता, रिगार्डिंग टू राज्यशास्त्र ऑनली. नंतर आपण पुढच्या याला बघणार जॉग्राफीचा पेपर आहे, हिस्ट्री आहे, सगळं आपण डिस्कस करणार आहोत. धन्यवाद, आजच्यासाठी एवढंच.